आहे भोपळ्याची भाजी. तर भोपळे घेतलेले आहेत, पाहू शकता कशी कवळे लुसलुशीत छान असे आहेत. तर एकाच भोपळ्याची भाजी करणार आहे, दोन भोपळ्याची जास्त होईल. लसूण घेतलेला आहे भाजीसाठी आणि हे मूग भाजून पाण्यामध्ये टाकलेलं आहे भिजायला. भोपळ्याच्या फोडी करून घेते. तर जास्तच निबार असला ना आपल्याला हे पांढरं हे काढून घ्यायचं. तर हा कवळा आहे त्यामुळे मी काढून नाही घेतली. तर भोपळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता ना. यामध्ये मला एक हिरवी मिरची टाकणार आहे मी या भोपळ्याच्या भाजीमध्ये. पत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर. तर कढई अशी काळी झालेली होती, तर तारीच्या घासणी घासली तर स्वच्छ अशी निर्मळ निघलेली आहे. थोडं थोडं हे राहिलेलं आहे, काही निघा आता. कढईमध्ये तेल टाकून घेते. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आपल्या घरच्या शेंगा आहेत भुईमुगाच्या, त्या फोडून असे शेंगदाणे पाहू शकता किती टपकळ शेंगदाणे आहेत मोठाले, तर हे भाजून घेतलेले आहेत. गावरान मोहरी ही बारकाली ही पण घरचीच आहे, गव्हामध्ये टाकलेली होती, भुईमुगामध्ये गव्हामध्ये टाकते. जिरे मोहरी टाकून घेत आहे तेलामध्ये. जिरे मोहरी छान तडतडलं तर त्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे. भोपळ्याच्या फोडी टाकून घेते. हळद टाकलेली आहे. चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्याला छान अशी भाजी करणार आहे. तर आता मूग टाकून घेत आहे. भाजून घेतलेत मूग पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. भिजत म्हणजे पाण्यामध्ये मी ठेवते भोपळा कट करेपर्यंत आणि धुवून घेतले आहे. पाणी टाकून घेत आहे. थोडी आपल्याला ही रशाची भाजी करायची आहे आणि मूग पण छान शिजतील.
तर 5 मिनिट आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे आणि नंतर मग कमी गॅसवर होऊन द्यायची आहे भाजी. भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. आणि आता थोडीशी कोथिंबीर आधी टाकत आहे आणि नंतर मग भाजी झाल्यावर थोडीशी टाकून घ्यायची आहे. म्हणजे छान फ्लेवर कोथिंबीरचा पण येतो भाजीमध्ये. आता होऊन देत आहे भाजी. तयार आहे खाण्यासाठी. कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे भाजीमध्ये, पाहू शकता. छान अशी भोपळ्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे.